हॅलो एव्हरीवन, चला बनवूया कुलचे. कुलच्याची पूर्ण तयारी पहिले करून घ्यायची आहे. कुलचे अतिशय छान लागतात आणि सर्वांना देखील आवडतात. चला सुरू करूया मग कुलचा बनवायला. सगळ्यात पहिले घेतले आहे मी दोन वाटी मैदा. तो स्वच्छ आणि चाळून घेतलेला मैदा आहे. त्यात टाकला आहे अर्धा चमचा साखर,
It helps the speaker lead his audience into the scene he describes
अर्धा चमचा मीठ आणि अर्धा चमचा baking powder.
by creating an imaginary picture. Usually it's something that moves.
अर्धी वाटी दही घेतलेला आहे आणि तीन चमचे तेल घेतलं आहे नॉर्मल, गरम किंवा मोहन म्हणून नाही. ह्याला व्यवस्थित पहिले मिक्स करून घ्यायचं आहे मैद्याला. त्यात घातली आपण साखर, मीठ आणि बेकिंग पावडर आणि दही. अगदी कमी थोडंसं पाणी टाकायचं आहे लागलं तरच, आणि त्याला घट्ट असा डो बनवून झाकून ठेवायचा आहे किमान एक ते दीड तासांसाठी. किंचित तेल देखील घातलं आहे मी. सॉफ्ट असा हा डो तयार झाला आहे पहा.
Show them why.
किमान एक दीड तासानंतर परत एकदा त्याला छान मळून घ्यायचं आहे. थोडासा सैलसर झाला असेल तर वरून थोडंसं किंचित मैदा घेऊन परत एकदा मळून घ्यायचं आहे. आता तयारी करूया आपण पराठा करायची. या डोचे आपण पेढे बनवून घेतले आणि याला आता उभं असं लांबट आपण लाटून घेतलं. त्याच्यावर टाकले आपण तीळ. आपण काळे तीळ देखील वापरू शकतो आणि थोडीशी कोथिंबीर. लाटून घेऊया परत एकदा पीठ लावून किंचित. ह्याला आपण चमच्याने थोडेसे टोचे मारून देखील घेऊ शकतो. तवा गरम झालेला आहे, व्यवस्थित आता ह्याला भाजून घेऊया.
बघा, झटपट असा घरच्या घरी आपण कुलचा हा बनवू शकतो, जो छोल्यांसोबत, बटाट्याच्या भाजीसोबत आणि पनीरसोबतही अगदी यम्मी लागतो आणि मुलांना हॉटेलसारखं घरी खाल्ल्याचं फील येतं. किती सुंदर दिसतंय बघा हा kulcha paratha आणि अतिशय सोपं आहे आणि घरात असलेल्या इन्ग्रेडियंटमध्येही झालं आहे. असे कुलचे पराठे तुम्ही देखील नक्की बनवा. अशा अजून रेसिपीज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching.